सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन झाली अनुप्रिया. काय असेल अनुप्रियाचा निर्णय? बदलणार संसाराचं समीकरण. मी संसार माझा रेखिते नवीन मालिका Sun Marathi वर सुरू झालेली आहे आणि मालिकेला पसंती सुद्धा मिळत आहे. या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की वकील कागदपत्र घेऊन घरी येतात आणि त्यानंतर घरातले सगळेच तिथे जमलेले असतात. तेव्हा वकील अनाऊन्स करतात की रघुनाथ पाटकर यांनी आपली सगळी संपत्ती, धनदौलत सौ अनुप्रिया अविनाश पाटकर हिच्या नावावर केलेली आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र अनुप्रिया तर हैराण होतेच, पण घरातले सगळे शॉक झालेले दिसत आहेत. कोणालाही रघुनाथ पाटकरांचा हा निर्णय आवडलेला नाही आहे. अविनाश तर डोक्याला हात मारून घेतो आणि त्यानंतर त्याला आठवतं की अनुप्रियाचा त्याने किती छळ केलेला आहे आणि तिला कसं वागवलंय. तिच्या कानफटात मारलेली गोष्ट त्याला आठवते जेव्हा तो म्हणला असतो की माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक म्हणजे तुझ्याशी मी लग्न केलं. आणि हे आठवून तो आता सध्या खूप जास्त चिंतेत आहे आणि रागात सुद्धा. आता इकडे बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Property सगळे आपल्या नावावर झाल्यावर अनुप्रियाचा काय निर्णय असेल. ती Property अविनाशच्या सांगण्यावरून ती त्याच्या नावावर करेल का, की संसाराचं हे सगळं समीकरण, हे गणित पुन्हा एकदा हलणार आहे? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला ही नवीन गोष्ट किती आवडते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.